तर आता वाजले संध्याकाळचे 7 आणि आता करायचं आहे आम्हाला चहा एवढ्या उशिरा, कारण की आम्हाला बाहेरून आणायचं होतं भरपूर सामान, त्याच्यामुळं. याच्यात आणलेले केळी, इथं आहे दूध, बिस्किट. कसलं बिस्किट आणले कोणतं?
ती मार कुठं?
इथं ठेवले आता चहाला.
जिथं जायचं तिथं उचलायचं.
बनाना पार्टी चालली इकडं,
अरे
बनाना पार्टी
बबलू,
आहे का नाही?
हम खाएगा बनाना पार्टी आज. चहा बिस्किट खाना.
आता आईचा नावाचा एक व्हिडिओ काढायचा आहे.
असला
सांगा मिस्टर कसला ती एक्सप्लेन करून सांगा.
काढायचा बाबा.
इकडून तिकडे, इकडून तिकडे.
तसलं नाही काही, कारण की एक्सप्लेन
चांगला येईल त्याच्यात.
नाही, ते चॅलेंज आहे ना वाटतं.
हा.
आपण काढला होता,
कशी?
ती एक चॅलेंज आहे. ती कसला आहे?
आपण काढला होता ना मिस्टर, तुम्हाला माहित नाही का? विसरलो का तुम्ही?
ती वरती टेरेसवर काढलेला ना.
नाही, ब्लूटूथ घालून.
हा हा हा.
कुणी घातलेला हा?
अरे ती काय म्हणजे कानात ब्लूटूथ घालायचं म्हणा, म्हणजे हेडफोन घालायचे आणि काय बोलायचं ना पण, आणि ते काय बोललं ते सांगायचं.
आईच्या तणावाच्या चॅलेंज बघत कोण जिंकतंय.
म्हणजे थोडक्यात ती कॉमेडी कॉमेडी म्हणायचं थोडक्यात.
म्हणजे कसं करायचं तुला सांगू का? नाही नाही, म्हणजे नग मला बस झालं.
धर चांगला धर म्हणलं धर.
नग नग नगर काय मला बस झाला.
कसला आहे रे तू?
धर धर
आईचा जीव
हा
नको ग आई, खा. अरे मला नको म्हणतात तर किती खाऊ मी?
धर बाबा. किती एक तर खाली.
नव ऐकत ना.
तुला खायचं का अर्धा?
नाही हो तिकडं.
सर मी कधीपासून तिथं थांबलो थांबलो माझ.
भाजी आणायची म्हणत होता कशाला म्हणत होती?
नाही,
त्यांना काय म्हणला ते फक्त सांगायचं.
म्हणजे मी काय म्हणतोय ते सांगायचं. आता हे घालायचं का ना
हम्म.
तसं नसते ओपन करायचं त्याला. इकडं ना, याला ते नाहीच वाजत स्टिक करायचं.
हे चल रे चहा प्यायला. आणि ते चल पुढे.
मोरिया सारखा समजेत इकडं.
जरा इथं आणलेलं आहे आता सगळा चहा आणि फ्रूट ब्रेड. आई ना बटर सांगितली होती की बटर का भेटले नाहीत का आणले नाहीत?
मला ती केला ना डोकं खाल्लं माझं, पार तिकडे बोंबलं हिंडत गेलो खाली.
बटर त्या ब्रेड सोबत कुठं?
लांब गेलता तिच्यामुळे तुला.
मग ती मी जी भेटलं ती गडबडीनं आलो.
मग त्याला प्लेन ब्रेड लागतंय.
कशाला?
ते बटरचं हे करायचं म्हणजे ते जिरा बटर म्हणायचं का तुला?
अहो जिरा बटर म्हणते मी,
जिरा बटर म्हणते तुला.
नव्हते ते ती एवढले एवढले गोल होते छोटेवाले ती, आणि एवढा मोठा बॉक्स.
ते नाही म्हणायले.
मी नाही खाणार,
40 वाला असेल.
का?
मग तुला काय खायचं?
मी ती बिस्किट खाणार आहे.
मग आण बिस्किट मग. घ्या इथे.
उगाचच खाकी खाकी करायला लागलं.
नाही करत होते की
काय मला काय माहिती होतं का?
ते आधी ते बिचारे बसले तर त्याच्यात.
एक बिस्किट नाही असलं.
खा.
कंपनीतूनच येतं. आज नाही आला, आज लवकर आलो की आज नाही आला. मग रोज असतो.
बरं घे घ्या
आहे माझा चहा.
त्याच्या
सरक असं सरक.
चालूच केलं.
सुमो, इकडे सरक.
बरं आहे तर मला मारता काय जर मामाला बी राहू द्या. बस.
आदित्य बी आलाय. आमची मऊ इकडं झोपली.
आणि ते सरक ते निघत.
Hello friends, good morning. तर हा आहे दुसरा दिवस. तर आता मी उठले होते, सकाळचे 6 वाजले होते आणि आमचे मिस्टर निघाले होते, फुल तयार रेडी झाले होते आंघोळ वगैरे करून आणि मी त्यांच्यासाठी बनवले होते चहा. तर इथं चहा वगैरे झाला होता आणि आमच्या मिस्टरांना दिला होता चहा.
इकडे दिलेला आहे चहा. मला रिचार्ज करायला माझ्या.
चपाती. आज काय बिस्किट नव्हतं, तर त्याच्यामुळं फक्त चहा चपातीच खाल्ले, डबा तर काय दिलाच नाही. नंतर हे 2 जार घेऊन मी खाली गेले, कारण पाणी भरायचं होतं. मिस्टरांचं ब्लूटूथ घरीच राहिलं होतं, तर ते पण दिलं वापस. जाऊ. तर सगळं आवरून झाल्यास मी आणि आईने घेतला होता चहा. आई म्हणत होत्या की त्यांना जिरा बटर खायचे होते टोस्टपेक्षा, तर ते आपण आता उद्या आणूया. तर इकडे आता आमच्या पिल्लूला आंघोळ घातलेली आणि झोपली ती आता. आणि आता मला पण करायची आंघोळ. तर आंघोळ करण्याच्या अगोदर आईच्या डोक्याला मेहंदी लावायची, काळे केस करायचे.
ही वेगळंच कसं आहे का तीच आहे?
तीच आहे.
एवढं लय बाया नव्हत्या की याला. हं?
होत्या बाया.
मी बघायला काय ह्या बायाची पद्धत, कोणी पण कपडा आठवायची धन.
कपडा आठवायची दोन नाही काय फॅशन आहे ती.
पण हे निघल का बुचडा बांधल्यावर?
ते वरून तर काढायचं असतंय, खाली. तर आता आईच्या डोक्याला मेहंदी लावून झालेली आहे आणि आता मला करायची आंघोळ. इकडं पाणी तापलंय. तर आता झालेली आहे माझी आंघोळ आणि आता कडक ऊन पडले, त्याच्यामुळे आता कपडे धुवायचे पटकन, कपडे वाळायला घालायचे आणि आमचं पिल्लू पण उठतंय मग तोपर्यंत. चला धुयात कपडे. आईचा लुक बघा.
काळा टोप घातल्यासारखं दिसायले, मेहंदी लावल्यासारखं वाटत नाही, टोप घातल्यासारखं वाटायले, काहीतरी टोपी घातल्यासारखं.
मग दुसरा विषय नाही का?
बुचोडा पाठीमाग आहे, पुढं थोडीच आहे. तर आता माझे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, जेवण पण करून झालेलं आहे आणि आदित्य आलेत, तुम्ही रात्रीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर आता मला त्यांच्या पॅन्ट ज्या आहेत त्या थोड्याशा अल्टर करायच्या, त्याच्यामुळे आले. 2 पॅन्ट आहेत नाईट पॅन्ट, तर त्या आता अल्टर करून द्यायच्यात मला त्यांना. तर आता आम्ही थोडंसं वर आलो होतो चिवताई बघायला, आमच्या पिल्लूला दाखवायला. चिवताई चालल्या सोडा. तर आता आम्ही जाणार आहोत खाली, रोडला जाणार आहे मी ह्या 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 भामट्याला बी घेऊन, कारण ही बसत नाही माझ्याशिवाय. आता तिला मीच लागायला लागले, लय ह्या पुगडीला कळायला लागले. तर खाली जाऊन कढी करायची आज, कढी आणि धपाटे. तर त्याच्यासाठी सामान आणावं लागणार आहे, त्याच्यासाठी आम्ही आई आणि आमचं एक पिल्लू, आम्ही तिघीजण चाललो. आणि पिल्लू जायचं ना खाली, आम्हाला खाली जायला तर लय आवडतंय. ये चाललो आम्ही बाहेर, ये चाललो आम्ही बाहेर. 6:30 वाजलेत आणि आता आम्ही चाललो दुकानला दूध, दही, कोथिंबीर, शेंगदाणे, साखर आणायला. आदित्य चाललेत आमच्यासोबत, आदित्य येतात मग आमच्यासोबत.
कितना हो गया भैया?
दुधी कसं आहे?
वो धनिया मेरा नहीं है.
मी आता हे सामान आणलंय, कोथिंबीर आणलेले, काजू आणलेले आहेत, ह्याच्यात आहे मिरची आणि वांगे इथं आणलेले, 1 किलो साखर, बदाम आणलेत 4च, लायबॉय साबण आणले आबासाठी, हे जिरा बटर आणले, एक पार्ले, कढीपत्ता, कढीपत्ता फ्री मधला आहे. त्याच्यात काय आणखीन शेंगदाणे घेतलेत पाव किलो, वाटिका शॅम्पू, आम्हाला वाटिकाच लागती. आणि ह्याच्यात आहे दूध, हे आहे ताक आणि हे आहे दूध आणि हा मसाला पुड्या दोन. तर इथं तव्यावर जिरे आणि ओवा दोन्ही पण भाजून घेतलंय, ह्याला आता वाटून घ्यायचंय. आणि आज आपण बघणार आहोत आईची धपाटे करण्याची पद्धत. आईच्या म्हणजे आई काय काय सांगते ते आईकडनंच ऐकूया. ते करणार आहेत आज. पीठ मळायचं काम त्यांचं आहे आणि भाजायचं माझं आहे. तर इथं झालेली आहे आता कढी. तर इथं आता धपाटे करायची सगळी तयारी तयार म्हणजे घेतलेलं आहे सगळं. कशाच पीठ आहे ते?
ज्वारी पीठ आहे.
ज्वारीचं पीठ. सगळे पीठ जाळून घेतलेले आहेत. ते बेसन पीठ,
बेसन पीठ हरभऱ्याच्या डाळीचं.
ही आहे लाल चटणी. लाल चटणीच्या ऐवजी हिरवी मिरची पण वापरू शकतो. हिरवी मिरची आणि लसूण दोन्ही कुटून,
हळद,
हळद,
चवीला मीठ,
मीठ, चवीनुसार मीठ आपल्याला जसं पाहिजे तसं. आणि ती तव्यातली आहे ओवा आणि जिऱ्याची पूड बारीक केलेली, लसूण, कोथिंबीर आणि मीठ त्याची पेस्ट केलेली.
मीठ
आणि हे सगळं आता मिक्स करायचंय आणि याचं पीठ मळून घ्यायचंय.
मळून घ्यायचं.
आणि ह्याचं पीठ जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही, मीडियम ठेवायचं. इथं तयार होलेली आहे खीर. तर इकडे चालू आहे आता गवार कुरवायला.
दोन घे चाकू दोन.
हातानं होते पटपट चाकूपेक्षा.
एकदा पिवळा वाला ते.
आदित्य आणि सुमित दोघ जण कुरवायले. तर इकडं आता आदित्यला आणि सुमितला जेवायला वाढलंय. तर आजचा मेनू आहे कढी, धपाटे, खीर आणि इथं आहे भात.